नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आपण गावाकडनं आणलेली जी शेवग्याच्या फुलांची भाजी होती ते करण्यासाठी आपण इथे तयारी केलेली आहे. तर त्यासाठी मी मीडियम साईजचे 2 कांदे, थोडंसं ओलं खोबरं खोवून घेतलेलं आहे. इकडे भांड्यामध्ये घेतलेलं आहे 7-8 पाकळ्या लसूण आणि थोडंसं जिरं. इथे आहे धुतलेली शेवग्याची फुले. तर मी याला मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं एक 15 ते 20 मिनिटासाठी. त्यानंतर इकडे आपण लसूण जो आहे तो ठेचून घेतलेला आहे, त्यामध्ये जिरं देखील आहे. त्यानंतर 4-5 मिरच्या आणि थोडासा ओला वाटाणा घेतलेला आहे, तो ऑप्शनल आहे, घरामध्ये शिल्लक होता त्यामुळे मी या ठिकाणी यूज केलेला आहे. तर कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरीची फोडणी टाकलेली आहे. त्यानंतर भाजीसाठी आपण फ्रेश कोथिंबीर देखील चिरून ठेवलेली आहे. तर मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये ठेचून घेतलेलं जिरं आणि लसूण आपण घातलेला आहे. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता देखील या ठिकाणी वापरावा. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहे मिरची. तर मिरची छान परतली की त्यामध्ये घालायचा आहे कांदा. गुलाबी रंगावर येईपर्यंत कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता कांदा छान परतला की त्यामध्ये घालायचे आहे हिंग पावडर आणि हळद पावडर. त्यानंतर ना आपण जी फुले घेतलेली आहेत शेवग्याची ती थोडी बारीक कट करून तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अखंडही वापरू शकता. तर इथे मी हिंग पावडर देखील घातलेली आहे. पुन्हा एकदा आपण छान त्याला परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी वापरलेला आहे हिरवा वाटाणा. तर शेंगा सोललेला वाटाणा आहे, त्यामुळे त्याला थोडासा वेळ लागतो शिजण्यासाठी. जर या ठिकाणी ग्रीन पीस जर यूज केला तर तो पटकन शिजतो. तर हा वाटाणा शिजून घेण्यासाठी मी 1 ते 2 मिनटं झाकण ठेवून याला व्यवस्थित परतून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं खोबरं देखील घातलेलं आहे आणि हे जे खोबरं आहे थोडंसं ते साईडला मी नंतर न वापरण्यासाठी ठेवलं आहे. तर आपण यामध्ये थोडासा वाटाणा आता जो आहे तो शिजेपर्यंत झाकण ठेवून घेणार आहे 1 ते 2 मिनटासाठी. महत्त्वाची टिप्स म्हणजे या फुलाला गोडवा असतो, त्यामुळे यावरती कीटक वगैरे बसू शकतात. त्यामुळे जेव्हा आपण भाजी करणार आहे त्यावेळी जी फुले आहेत ती 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. त्यामुळे जे काही कीटक वगैरे त्या फुलामध्ये गेला असेल तो बाहेर पडतो. 2 मिनिटे झाकण ठेवून व्यवस्थित असं शिजून घेतल्यानंतर आपला वाटाणा जो आहे तो व्यवस्थित शिजलेला आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत शेवग्याची फुले. तर शेवग्याची फुले खूप जास्त शिजवण्याची गरज पडत नाही. आपण यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि साईडला ठेवलेलं कोथिंबीर आणि खोवलेला जो नारळ आहे तो यामध्ये टाकायचा आहे.
त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला 1 मिनटासाठी याला झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे, म्हणजे आपली भाजी छान अशी तयार होते. तर ही फुले असल्यामुळे या भाजीला खूप जास्त शिजवण्याची गरज पडत नाही. तर अशी मस्त अशी आपली शेवग्याच्या फुलांची भाजी तयार झालेली आहे. महिलांच्या गर्भाशयासंबंधीच्या आजारांवरती ही भाजी खूप फायदेशीर आहे. तसेच लोहाचे प्रमाण कमी असेल, कॅल्शियमचे प्रमाण कमी असेल, डोळ्यांची दृष्टी कमी असेल, तर अशा सगळ्या कारणांवरती एकमेव शेवग्याचा पाला, त्यानंतर शेंगा आणि ही फुले खूप फायदेशीर ठरतात. तर असेच छान छान व्हिडिओ आणि व्लॉग्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.